Ranjangaon Shenpunji येथे राजमुद्रा प्रतिष्ठान आयोजित भव्य राजदांडिया 2025 महोत्सव रंगतदार वातावरणात पार पडत आहे. या महोत्सवातील आजच्या मंगल आरतीचा मान परिसरातील मान्यवर महिलांना मिळाला. सौ कल्पना साईनाथ जाधव, ग्रामपंचायत सदस्य, सायरा बानो जावेद सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, सौ मंजू किशन, सौ लता शिलवंत जाधव, सौ पार्वती अशोक आघाव, सौ वैशाली साईराज तांदळे, सौ प्रतीक्षा भूषण राठोड, सौ संगीता आश्रुबा चौधरी व सौ संजय महेंद्र यांच्या हस्ते आरतीचा मान पार पाडला. आमदार प्रशांत बंबजी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम सुरू आहे. या सोहळ्याला हजारो संख्येने भाविक व दांडिया प्रेमी उपस्थित राहून उत्साहाला उत्साह आणि जल्लोषाची पराकाष्ठा गाठली. हा सोहळा साक्षी मंगल कार्यालय, रांजणगाव शेनपुंजी येथे पार पडला असून आयोजन राजमुद्रा प्रतिष्ठानतर्फे करण्यात आले होते. पंचायत समिती सदस्य दीपक भाऊ बडे यांच्या मार्गदर्शनाखाली हा दांडिया सोहळा अधिकच भव्य आणि मंगलमय ठरला.
आलेलो आहोत रांजणगाव शेणपुंजी, तालुका गंगापूर, छत्रपती संभाजीनगर जिल्हा. या ठिकाणी आपण बघत आहोत राजमुद्रा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सव 2025. आपल्या समेत आहेत आदरणीय आयोजक, जे आपल्या गंगापूर तालुक्याचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आहेत व पंचायत समिती सदस्य आहेत, असे दीपक भाऊ बडे यांच्याकडनं आपण काल पण सुद्धा बघितलं, आज पण बघूया की दीपक भाऊ, या ठिकाणी अतिशय प्रचंड प्रचंड जनता या ठिकाणी जमलेली आहे आणि या जनतेची अपेक्षा आपल्याकडून आहे की साहेब, तुम्हीच काहीतरी करू शकता. या दृष्टिकोनातून आपण काय सांगू शकता?
राजमुद्रा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सव 2025, सन्माननीय आमदार प्रशांत बंबसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य अशा रासदांडिया गेल्या 4 वर्षापासून चौथ्या वर्षामध्ये आजची पाचवी माळ आणि या दिवशी या प्रतिष्ठानच्या वतीनं हा असंख्य असा जनसमुदाय, महिला मंडळी, महिला भगिनी या ठिकाणी दांडिया खेळण्यासाठी येत असतात आणि त्यांच्या सेफ्टीसाठी या मंडळाच्या वतीनं पोलीस प्रशासनानं ठरवून दिलेल्या सगळ्या गोष्टींचं आयोजन नियोजन करण्यात येतं. त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, इन कॅमेरा सगळा इनडोअर पूर्ण परिसर इन कॅमेरा आहे. तसेच या ठिकाणी वेगवेगळ्या बक्षिसांची लयलूट करण्यासाठी या सगळ्या महिला माता भगिनी येतात. स्कूटी हे पहिलं बक्षीस कायम असतंच, परंतु या प्रकारचे मोठे मोठे 11 बक्षिसं हे फायनल राऊंडसाठी आणि रोजचे कमीत कमी 30 बक्षिसं या ठिकाणी दिल्या जातात. आमच्या संपूर्ण ग्रामपंचायतचे संचालक मंडळ, आमचे सर्व राजमुद्रा प्रतिष्ठानची कार्यकारिणी यासाठी प्रत्येक वर्षी अतोनात झटत असते, प्रयत्न करत असते आणि यातनं वर्षातनं एकदा येणारा महिलांचा हा नवदुर्गांचा सण मोठ्या उत्साहात आम्ही साजरा करत असतो.
आपण बघत होतात या ठिकाणी आदरणीय पंचायत समिती सदस्य दीपक भाऊ हरिरामजी बडे साहेब आपल्या समेत आहेत. त्यांचे सहकारी मित्र जे ग्रामपंचायतला मेंबर आहेत असे आमचे सायनाथ भाऊ जाधव.
नमस्कार. सर्वप्रथम आपल्या न्यूज चॅनलचे रांजणगाव नगरीमध्ये हार्दिक स्वागत. तसेच आपल्या रांजणगाव नगरीमध्ये हा जो नवरात्र उत्सव आनंदात चालू आहे, त्या नवरात्र उत्सवाचा सर्व महिलांनी, माता भगिनींनी व परत काही लोकांनी आनंद घ्यायचा आहे. तसेच या ठिकाणी जे बक्षिसं दिलेले आहे त्या बक्षिसाची पण लयलूट त्यांनी करायची आहे. फक्त हे करत असताना शांततेत आपले दागदागिने मुलांना सांभाळायचं आहे. इथं सर्व प्रकारची व्यवस्थित व्यवस्था आहे, त्याचा सर्वांनी आनंद घ्यायचा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
राजमुद्रा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सव आदरणीय आपल्या समेत आहेत जावेद भैया. जावेद भैया, आपण फक्त शुभेच्छा देऊ शकता एवढं विनंती तुम्हाला.
दीपक भाऊ यांनी चांगला कार्यक्रम घेतलेला आहे हो आणि राजमुद्रा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सवाच्या वतीने आम्हाला इथं बोलवण्यात आलं आणि आमच्या हस्ते आरती घेणारी मी दीपक भाऊचे व त्यांची पूर्ण टीमचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसेच आपल्या समेत आहेत या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय भिडे साहेब, आपण या नवरात्र उत्सवानिमित्त समाजाला काय सांगू शकता?
राजमुद्रा प्रतिष्ठान आयोजित नवरात्र महोत्सव 2025 या निमित्ताने आयोजक दीपक भाऊ बडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही गेले 4 वर्ष नवरात्र महोत्सव साजरा करत असतो. भाऊंचं नियोजन एवढं खूप सुंदर आणि सुंदर असतं की आम्ही या ठिकाणी भरघोस असे बक्षिसं ठेवतात. त्याचबरोबर महिलांसाठी सुविधा, पाण्याची असेल, सर्व पुरेपूर आणि सर्व सुविधा उपलब्ध करून देत असतो. तसेच मी सर्व नागरिक, रांजणगाव नगरीतील सर्व वासियांना नवरात्र महोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपण बघत होतात हिंदवी न्यूज चॅनल. मी मनीष शेळके समेत आहे अक्षय डोले. विशेष म्हणजे या ठिकाणी दीपक भाऊ बरोबर त्यांची पत्नी सुद्धा या महिलांसाठी अग्रेसर असतात. अशा आमच्या मोहिनी वहिनी या सुद्धा आपल्या या ठिकाणी उपलब्ध आहेत. आपण बघू शकता हिंदवी न्यूज चॅनल. मी.